श्री स्वामी समर्थ. जय माता दी. माझ्या प्रिय सनातनी कुटुंबातील भक्तांनो, माझा तुम्हाला सप्रेम नमस्कार. आजचा आपला विषय खूप महत्त्वाचा आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनात यश, सुख आणि आनंद सहज मिळत नाही आणि जरी मिळाला तरी तो फार काळ टिकत नाही. घरात काहीही कारण नसताना सतत भांडणे, घरातले लोक वारंवार आजारी पडणे किंवा कामात यश मिळणे, मुले हट्टी होणे, ही सर्व कशाची चिन्हे आहेत? ही सर्व चिन्हे आहेत तुमच्या कुटुंबाला लागलेल्या वाईट नजर, इव्हिल I आणि घरात जमलेल्या नकारात्मक ऊर्जेची. आजच्या या महत्त्वपूर्ण प्रवचनात मी तुम्हाला शुक्रवारी करायचा एक सोपा आणि शक्तिशाली उपाय सांगणार आहे, जो केल्यास तुमच्या कुटुंबाला सुरक्षा कवच मिळेल आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला लागलेली वाईट नजर त्वरित दूर होईल. हा उपाय घरातून नकारात्मकता पूर्णपणे काढून टाकेल. वाईट नजर आणि नकारात्मकता म्हणजे काय? वाईट नजर म्हणजे केवळ अंधश्रद्धा नाही, तर ती एका व्यक्तीच्या मनातील ईर्ष्या किंवा नकारात्मक भावनांनी उत्सर्जित केलेली ऊर्जा असते. जेव्हा ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात किंवा तुमच्यावर पडते, तेव्हा उत्साह संपतो, घरातील लोकांचा कामातील उत्साह संपतो, काम करण्याची इच्छा होत नाही, आरोग्यावर परिणाम, लहान मुले वारंवार आजारी पडतात, घरात औषधांचा खर्च वाढतो, संबंधात दुरावा, पतीपत्नीमध्ये किंवा सासूसूनमध्ये कारण नसताना वाद वाढतात. नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात स्थिर झाली की देवी लक्ष्मी आणि सुख तिथे नांदत नाही. वाईट नजर ओळखण्याची 3 चिन्हे. तुमच्या घरात किंवा कुटुंबातील व्यक्तीवर वाईट नजर आहे हे कसे ओळखावे? ही 3 सोपी चिन्हे आहेत जी तुम्हाला लगेच कळतील. वारंवार आजारी पडणे. घरातील एखादी व्यक्ती, विशेषतः कमावणारी व्यक्ती, वारंवार आजारी पडते आणि डॉक्टरांना कारण सापडत नाही. घरातून वास येणे. घरात काहीही कारण नसताना जळाल्याचा किंवा घाण वास येतो, जो कितीही स्वच्छता केली तरी जात नाही. झाडे सुकणे. तुमच्या घरात तुळस किंवा इतर छोटी रोपटी लावलेली असतील तर ती अचानक सुकतात किंवा वाढत नाहीत, कारण वनस्पती सकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. ही चिन्हे दिसल्यास लगेच उपाय सुरू करा.
शुक्रवारचा सोपा आणि शक्तिशाली उपाय नकारात्मकता दूर करण्यासाठी. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे आणि जिथे देवी लक्ष्मी असते तिथे कोणतीही नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. तो उपाय आहे सैंधव मीठ, रॉक सॉल्ट आणि पाण्याची पोती, मॉप वापरणे. अशी करा सेवा शुक्रवारी सायंकाळी. साहित्य: बादलीत गरम पाणी घ्या, त्यात 1 चमचा सैंधव मीठ, खडे मीठ रॉक सॉल्ट आणि 2 चमचे हळद टाका. मातेची प्रार्थना. पोचा मारण्यापूर्वी हात जोडून देवी लक्ष्मीला प्रार्थना करा, हे माते लक्ष्मी, माझ्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट नजर आणि अडथळे या पाण्यासोबत वाहून जाऊ दे. पोचा मारणे. हे पाणी आणि मीठ वापरून घराला पोचा, मॉप मारा. विशेषतः घराच्या कोप्यांमध्ये आणि दरवाजाजवळ जास्त पोचा मारा. विसर्जन. हे मिठाचे पाणी घराच्या आतून बाहेरच्या दिशेने ड्रेनेज फेकून द्या, घरामध्ये कुठेही साठवून ठेवू नका. चमत्कारी परिणाम. मिठाची शक्ती. सैंधव मिठात नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची अद्भुत क्षमता असते. ते पाण्यासोबत घरातून ती ऊर्जा काढून टाकते. शुक्रवारचे महत्त्व. शुक्रवारी लक्ष्मीच्या नावाने हा उपाय केल्यास देवी लक्ष्मी तुमच्या घरातील अशुद्धी दूर करते आणि धनधान्य टिकवून ठेवते. त्वरित शांती. हा उपाय केल्यावर तुम्हाला लगेच घरात शांतता आणि हलकेपणा जाणवेल. कुटुंबाला सुरक्षा कवच देणारा स्वामींचा मंत्र. नकारात्मकता काढल्यानंतर कुटुंबाला सुरक्षा कवच देणे आवश्यक आहे. यासाठी स्वामींचा एक सोपा मंत्र रोज म्हणा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. कधी म्हणावे? घरातून बाहेर पडताना किंवा घरात प्रवेश करताना हा मंत्र मनातल्या मनात म्हणा. कवच. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या अवतीभोवती स्वामींच्या नामाचे एक अदृश्य सुरक्षा कवच तयार होते, ज्यामुळे कोणतीही नकारात्मकता किंवा वाईट नजर तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. लक्षात ठेवा, आपल्या घरातील शांतता हीच आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. ती जपण्यासाठी हे छोटे उपाय नक्की करा. माझ्या प्रिय भक्तांनो, आजपासून प्रत्येक शुक्रवारी मिठाच्या पाण्याने घर स्वच्छ करा आणि स्वामींच्या नामाचे कवच धारण करा. कोणत्याही भीतीशिवाय आयुष्य जगा. स्वामी म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही ही सेवा सुरू करत असाल तर कमेंटमध्ये जय माता दी किंवा श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, जेणेकरून त्यांचीही नकारात्मकता दूर होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.